जांबूतला जात असताना ना बाजूला एका ठिकाणी शेंगा काढायचं काम चालू आहे. तर आजीला मग आवाज दिला, बाबा येऊ का शेंगा खायला? शेतकऱ्याचं मन किती मोठं असतं माहिती आहे का? बिंदास या म्हणलं नाही का. आता जाऊ थोड्याशा शेंगा खाऊ, बघू कशा जोडत्या बिडत्या, काय काय चालतंय. पलीकडे बघ आजी राहते बघ आजी राहते. मस्तपैकी हिरव्यागार शेंगा, कवळ्या कवळ्या एवढी खास येणार नाही कारण आम्ही माईक घरी सारखंच आहे.
डबिंग करू ना सर आपण.
हे काय लावलं आजी इकडं? हा ते बघ किती शेंगा हे जोडून ठेवल्यात, जोडलेल्या शेंगा आहेत. पावसा पाण्यात येत आहे काढता. मग जोडीत नाही का तुम्ही?
हा.
जोडीत नाही शेंगा?
नाही नाही.
अशा तोडायचा का एक एक शेंगा?
हा.
आणि हे का उरकायचं भाऊ?
आणि जोडून नाही ना.
का बरं?
हे बघा, ह्या अशा शेंगा राहतात ना, मग हे इकडच्या तुटत आहेत, ह्या तोडावंच लागत आहेत.
हा आऱ्यावर गेलेत नाही का?
हा, अरे रे पांगलं कशा का
आम्ही शिरूरचे आहेत. इकडं काय रोजंदारी आहे
जास्त.
बाईला? मजा आहे राव.
हा, मजा आहे.
हा, मग
हे एक टाळ उपटून बघा बरं. तुम्ही एक एक टाळ उपटून बघा.
मी शेतकऱ्याचा आजी अवताराव नका जाऊ.
नाही नाही, तसं नाही काही.
आपल्या नगरी भाषेत म्हणते माती जाऊ तर काम केलं आम्ही आधी.
हा, मग आता करावंच लागत आहे.
आता कुठं तरी व्यवसाय करीत आहे,
हा, आता 4 रुपये मिळायला लागले हो. जसं जसं असेल तसं करावं लागत.
करावं लागत.
हम्म.
इकडची माती लय भारी आहे राव, दगड नाही याच्यात.
हा, माती चांगली, वावर चांगली.
400 रुपये रोज काय जोड आहे? 11ला 12ला येता ना मग सकाळी आणि जायचं का वा?
नाही, 9ला. हा, 6ला.
अयो हे कोणता टाइम आहे असा?
<laughs> 11 आल्यावर 300.
हा हा का? जेवायला किती एक तास लोळायचं?
कोण देतो सुट्टी एक तास?
आमच्या घरच्या बायाला निकरेल राव मग.
मग जशी
11चा टाइम 12 जाते.
नाही, आपलं 9 आहे 9. आपलं शेतकऱ्याला परवडलं पाहिजे. शेतकऱ्याचा तरी थोडा विचार नको करा.
तेवढा आहे.
हे माल येतो नाही येत.
आमच्याकडे काय करतात हे असं उपटून नेतात,
हम्म. हम्म. जोडीतात.
जोडतात, आवत बिवत पाबारी बिबारी ना असं उलट.
हम्म. पहिले जोडीत होते आमच्या कवी, पण आता नाही जोडती.
का बरं?
वार नसतं.
हा उपटाय बिपटाय लागत नाही का?
हा.
एकटीच नाही. ती बाया अजून घरची जर आलीच नाही तर बाया मंजुरीच्या बायांनी काय करावं?
हा हा, घरचीच बाई नाही आली का अजून?
मग थोडी ते आता घरच्या बाया त्या अशा आहेत ना तिकडं, ते पोरा तुमच्यासारखी कामाला इकडं तिकडं.
हा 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 हा,
मग आता घरची म्हातारी एकटी ती काय करते तर?
डबल डुबल करून द्यावं लागत असते ना.
नाही
हा हा हा.
राहून मग त्याला असं आहे ना काय? बर बर करता असून काही शेतकऱ्याचं नाही, शेतीचं असून काय नाही यार.
हम्म? नाही नाही, आमचं युट्यूबला चॅनल आहे, फेसबुकला आहे.
हा हा, असं आहे होय.
नाही, लोकांना हे बघायला आवडत असलं त्यांना काय केळं कळत आहे.
नाही का आता त्यांनी का पाहिलेलं नाही ते तरी काय करते.
त्यांना ना, त्यांना सुख नाही माहिती की असलं.
हम्म. हम्म, हम्म. जा.
आणि शेत या बुचकुली भरून आजी देते.
हम्म.
हा, शेतकऱ्या दुकानात जाऊन एक चॉकलेट घेऊन फुकट मग देतो का शेतकरी?
नाही नाही.
आपलं हे दुकानदार फुकट चॉकलेट देतो का
हम्म. आपण शेतकऱ्याचं वेगळं आलं. शेतकऱ्याच्या इथे चार माणसं नाही 10 येऊन जात तरी जेवून जाते.
फुकाट?
हा, नोकरदाराच्या इथे एक माणूस सपतच नाही. काय करू भाजी आणि काय करू आमक हेच चाला. अशी गंमत होती.
एवढं खरं आहे.
हम्म. शिरूर मध्ये कुठं राहत?
शिरूरला याच्यात आहे, चौकात आहे राहायला, शाळेजवळ.
हम्म.
त्याला आजीची नको रोजंदारी बुडायला, मालकीन बायला तर माया नावाने खडं खायचं.
नाही नाही, कोण नाही काय म्हणत, कोण नाही काय म्हणत. तुम्ही काय पोती आणली काय?
किती दिवसाचं आहे भुईमुग? किती दिवसाने आला काढायला?
ते तर 5 महिने.
तीन दाणे ना यो?
हा
तीन दाणे गुलब्या ना?
हा
तीन दाणे आणि दोन दाणेतला फरक माहिती आहे का?
हा, याला खायला ये चवदार नाही राहत
सांगा ना सर.
हे असे तीन दाणे,
ते. हा, ते दुसरं चवदार असतं गावठी.
हे असं तीन दाणा निघाले त्या काही ह्याच्यात. हे असं पडलं ना
शेंग फुटते का पण?
हा,
हे बघ, तीन दाणं हे बघ, त्याला तीन दाणे शेंगदाणे.
शेतकऱ्याचे.
हम्म.
आणि ते दुसरा एक येतो, तो काय, तो कोणता येतो?
ते आपलं काय म्हणतात त्याला, एक बी 11 काय 3 लिटरचं शेंग राहते, शेंग राहते ती बा.
गावरान एकदम, ती चव लागते ना.
हा, मग ती खायला चांगली, ती जरा खायला नाही दडावं लागत.
आता काय बाजार चालू आहे बरं?
याचं उत्पन्न जास्त, 50 रुपये किलो.
ठोक का जायला
हा, 50 रुपये किलो.
पाठवतात काय मार्केटला? नाही का घरी खायला?
पाठवतात. आता हे घरी खाय केले त्यांनी, पण एवढं तरी खायचं
हा हा हा,
तीन थोडंफार.
बरोबर आहे.
आता हे निदान बायाची मजुरी तर काढली पाहिजे ना त्यांना.
हा, इकून सावडीन जातात का बाई इकडं? नाही.
सावडी ना, सावडी नाही मिळते आमच्या रोजाने जाते बाय.
इकडं बिबट्याचं याचं प्रमाण लय मोठं आहे ना?
हाय हाय.
ते मागं त्या पोरीचं झालं ते कुठलं होतं?
इथं होती ती पोर ह्या इथं, मला वाटतं त्या तिथं खाली मोर.
इकडं
हम्म.
बिबटे बिबटे लय ना?
हम्म.
बरं आहे भाऊ.
रात्रीचं भरणीचा लय हाद्या.
हा ना,
हम्म.
काळजीच लागून राहत असेल माणसांना.
मग आता काय करायचं?
योग्य असं इकडे बघा, मी दाखवतो शेंगा उपटून. आजी म्हणजे काय म्हणलं होते आजी, तुम्ही उपटून दाखवा.
हा हा, उपटा.
मग असं असं घ्यायचं ना, असं झटकून.
या पोरला लय आवडत.
बरोबर ना?
हम्म.
आम्ही आता नाही ना ते तसलं राहिलं का हाय अजूनही बी.
काय?
पाऊस आला का त्या कागदाखाली घुसायचं सगळ्यांनी. हा?
आहे ना तसं मग आता पावसात काय भिजती का बाया? हा.
पण आता तवा तसं तवा का पाऊस नाही राहिला तवा सारखा.
हम्म. पाऊस आला तर एकदमच येतो, माणसं वाहून लायतो.
हा, तेवढं आहे.
आता पहिल्यासारखं राहिले काय?
आता गाया म्हशी सगळे वाहून जाते.
हम्म.
जेवायची किती वाजता सुट्टी होती?
दोन.
डायरेक्ट सकाळी पोटभर खाऊन यायचो नाही का?
हम्म. आता खाते वेळ सकाळ दुपारा जेवायचं.
डायरेक्ट.
आता काम नको करायला.
नाही तर सुन म्हणून आला मुडदान तिच्या आईला गेला भांडण लावून डोक्याला ताण व्हायचा माया.
<laughs> ते कायला म्हणून बिचार, त्या कायला म्हणतील म्हाताऱ्यांना आवश्यक कामाची, सुना काय आपल्याला बळच लायचं का काम?
बसून नाही होत ना आता पहिल्यासारखं का होतंय?
हम्म. होते.
नाही नाही, म्हणजे घरात जर बसून राहिले लगेच दुखणं चालू होतं ना.
ना.
आमच्या आईचं तर लय तसं आहे भाऊ.
काय?
तिला लय म्हणलं शहरात ये राहायला, नाही म्हणते अंग दुखत तिकडे आल्यावर.
हम्म. नाही तर खेड्याच्या बायांना सवय लागली काम.
एक दोन दिवस काटात तिला, नंतर नाही.
हम्म. नाही राहती म्हाताऱ्या जुन्या.
है ना.
मामी त्या दिवसा चाळा आणायचा ना हो.
हे टोपलेलं आहे का पेरलेलं आहे?
पेरलेला.
टोपल्या जास्त निघालं ना.
हा, टोबले मग पातळ राहतो.
हम्म.
पेरलेला आहे.
त्याच्यावर ते आर्या बिर्या याला चिटकायला ते टिपड बिपड नाही फिरवीत का इकडं?
नाही नाही, कशाला कोण आता जाते पहिल्यासारखं कोण आजवत होत.
जे निघान ते निघान आहे का नाही?
पहिले आजवत होते लोक.
जमिनी हे नव्हत्या ना डेव्हलप.
हा.
चला निघू. या शेंगा खायला सगळे.
खा शेंगा.
हे जांभूतच आहे ना?
जांभूत.
तुमचं काय आडनाव?
पळस.
होय, बाबा आहे म्हणायचं अजून टिकली काढा आहे.
बाबा आहे पण बाबाला शुगर जास्त यावं.
होय,
दवाखाना.
बरं आहे, बरं आहे.
बाबाला दवाखान्यात चालू आहे कायम?
हा, चालू आहे.
कामं केली असतील तेवढी.
म्हणजे त्याचे.
फिराय बिराय जायचं का नाही तुम्ही तवा?
हम्म. आता काय फिरणं?
नाही नाही नाही, तवा आता तर सोडा.
आता नाही आणि कवाच नाही. काम काम करायचं नुसतं.
लई लांब लांब म्हणजे कुठून यायला असं बरं बाबांना फिराय?
कुठंच नाही.
<laughs> कुठंच नाही गेले?
कवठण जांभूळ.
<laughs> कोट्याचा बाजार.
माव माहेर कवठे.
हा का?
मग तिथं जायचं आणि तिथून इथे यायचं आपलं जामतात.
एसटीने?
हा, नाही पाय काय.
ते इंदुरीकर म्हणतो तसं नाही गेले का फटफटी कधी?
पहिल्या कवा पहिल्या कवा इष्टी होती? एकच इष्टी होती, दाखल जांबूच्या इष्टी माग पळायची. काय ते इष्टी?
<laughs>
आता इष्टी.
फटफटी बिटपटी?
काय नाही तसं.
काहीच नाही. आयला आजकाल बाया दमच नाही काढीत.
गरिबीला आग लागली, कुठं काय करायचं?
गरिबी का आयुष्य बरे. चला, एखादी बुचकुली भरून घेऊ आपण, <laughs> निघू आता. आम्ही आलो दवाखान्यात जरा डुकरे डॉक्टरांकडं.
हम्म. हम्म. आज.
वाडा घेतो. बस झालं एवढं आहे ना? चला, येऊ का मग?
हा, ये.
वारीला नाही गेला का?
नाही नाही.